कुठंच करत नाही.
नमस्कार.
हा, त्या पोत्यामध्ये.
इकडे गेला नाही,
नाही, सरप निघाला गेला इकडेच माणसं इकडेच बघले.
हो. कधी गेला?
बघा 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 म्हणलो.
नाही, मागून गेलाय का की बघली पाहिजे बाहेर पण.
मध्येच गेला, मध्ये प्रसादामध्ये गेला, मध्ये तिकडे नाही, तिकडे मध्ये गेला म्हणजे.
नाही नाही.
नाही, बघ
आहे की?
इथे इथे एकदम.
इथे एक थांबा, तिकडे एक थांबा.
नाही, तुम्ही मागवा फक्त, ते बरोबर सर्प मित्रच आहेत ते.
चला चला.
अरे.
बिनविषारी असते. घाम नाही. चावत नाही कसं या बाहेर.
बाई यांचा नंबर ठेवले भैयाचा. ए, भैया त्याचे दात काढले की?
दात काढायची गरज नाही, ते विषारी नाही.
नाही.
विषारी नसते ते साप. विषारी असते.
माय, कुठं राहता की काय नाही की तुम्ही? आम्ही घाम फोडायलो इथं. माझ्या तिथं त्या भैयाच्या तिथं पाय बसला माझं. बरं बरं. बापू आता नाहीत की त्याचे?
चावला तरी काय होत नाही साप. बिनविषारी.
अरे बा, पहिले हात लावला बघ.
हातात हा, चालतं, चालतं.
ने ने बेटा.
कोणता मंदिर? धामण धामण.
जायचं का करा.
पाठीमागं नाही आहे.
बरं, ते कुठं होतं आता? आता कुठं होतं?
बरं, याची काही जोडी बिडी राहत नाही की? होय हो, याची काही जोडी राहत नाही की? जोडी जोडी राहत नाही की?
अजून एकदा बघून घ्या.
नमस्कार, मी सरपंच बाळासाहेब जमरे, माझे सहकारी मित्र raghubakal. आम्ही आज एक साप पकडला होता स्नेहनगरमध्ये.
स्नेह
स्नेह धाबा. अ, बिनविषारी साप आहे, धामण जातीचा साप आहे हा. आम्ही याला फॉरेस्टमध्ये रिलीज करण्यासाठी आलेलो आहोत. बघू शकता, हा चार फुटी अ, चार फूट असेल अंदाजा. हा साप चार ते पाच फूट असेल. बिनविषारी साप असतो हा. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हा साप आहे. आम्ही याला फॉरेस्टमध्ये रिलीज करण्यासाठी आलेलो आहोत. बाकी माहिती आमची सरपंच raghubakal देतील.
काय माहिती द्यायची? नमस्कार मित्र, मी सर्पमित्र raghubakal. पाहू शकता, धामण जातीचा बिनविषारी साप असतो. चावल्यानंतरही काय होत नाही आणि साप जरी चावला तरी लवकरात लवकर अ, हॉस्पिटलमध्ये जा. कुठं वैद्याकडे जाऊ नका आणि कोणत्या भोदूबाबाकडे जाऊ नका, ही विनंती आहे. आणि पाहू शकता, हिचे निमुळते शरीर असून समोरून तोंडासमोरून तोंड बारीक असते आणि लांबी पाच ते सहा फूट आहे. तर याला रिलीज करणार आहोत आपण. पाहू शकता, योग्य ठिकाण आहे इथं तिला राहण्यायोग्य. रिलीज करत आहोत. जवळ
जवळ जवळ.
तर नमस्कार मित्रांनो, तर आपण रिलीज केलेला आहे धामण जातीचा साप. तरी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा.